Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमधील काठे गल्लीतील अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्यात आली आहे. ही कारवाई सुरू असताना पोलिसांवर दगडफेक करण्यात आली असल्याची घटना घडली. यात अनेक पोलीस जखमी झाले. नाशिकमधील काठेगल्ली परिसरात असणारा अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्यात आला आहे. मुस्लिम धर्मगुरू आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे काम करण्यात आलं. मात्र दर्गा हटवण्याचं काम सुरू असताना संतप्त जमाव काठेगल्लीच्या दिशेनं आला होता. यावेळी या जमावाकडून पोलिसांनी अधिकाऱ्यांवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत चार अधिकारी आणि सुमारे अकरा पोलीस कर्मचारी जखमी झाले. मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार काठेगल्ली परिसरात असलेला हा अनधिकृत दर्गा हटवण्याची मागणी सतत करण्यात येत होती. यासाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आंदोलनही करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रशासनानं हा अनधिकृत दर्गा पंधरा दिवसांच्या आत हटवण्याची नोटीस जारी केली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान दगडफेक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पोलिसांनी काहींना ताब्यात घेतलं असल्याची माहिती समोर आली. काठेगल्लीतील हा दर्गा हटवण्यासाठी पहाटे साडेपाच वाजता कारवाईला सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र तरीही दगडफेक झाली. मात्र त्यानंतर पोलिसांना जमाव पांगवण्यात यश आलं. आता पोलिसांची अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली असून परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. सध्या दर्गा जमीनदोस्त करण्यात आला असून बांधकामाचा राडारोडा हटवण्याचं काम सुरू आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली.
या ठिकाणी एक दर्गा आहे, सातपीर बाबा दर्गा. माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतते शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. यामध्ये एकवीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.